आणि आज खरोखर S नॅपकिनसाठी मोठा दिवस आहे म्हटलं तर आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्याला 78 वर्ष झाली आणि या स्वातंत्र्याच्या दिनी आज आपल्या S नॅपकिन बुके हाऊसमध्ये प्रसिद्ध अभिनेते, हास्य कलाकार जॉनी रावत साहेब आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत. आत्ताच आपण साहेबांचं नॅपकिन बुके देऊन स्वागत केलं. साहेब, मी तुम्हाला कल्पना दिली की S नॅपकिन बुके हाऊस कसं आहे. सर, तुम्हाला कशी वाटली ही संकल्पना?
सर्वप्रथम मी मानसीला अभिनंदन करेन, तिला शुभेच्छा देईन. अतिशय सुंदर आणि खरोखर मनाला भावणारी अशी ही संकल्पना आहे. आणि आजपर्यंत आपण गुलाबांच्या फुलांचा गुच्छ पाहिला आहे, अशा प्रकारचे बरेच सुगंधित असे बुके पाहिलेत, पण हा बुके जो आहे हा आपण आयुष्यभर आपल्या घरात, आपल्या स्मरणात, आपल्या आठवणीत आपण जपून ठेवू शकतो असा हा बुके आहे. आणि 42 प्रकारचे बुके आणि 8 निरनिराळ्या रंगांचे बुके या ठिकाणी आपण पाहतोय. आपल्याला हवं तसा बुके आपण या ठिकाणी पाहतोय आणि वेगवेगळ्या प्रकारचे बुके आहेत. आपण इथे एकदा तरी येऊन हजेरी द्यावी, इथे येऊन एकदा तरी आपण भेट द्यावी. हे जे शॉप आहे हे कामोठ्यामध्ये आहे आणि मी खरोखर मानसीच्या आईचंही अभिनंदन करेन, कारण त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा शॉप चालतो आणि मानसी दिवसांदिवस प्रगती करते. लांब लांबून लोक या शॉपमध्ये येतात आणि बुके पाहतात, चाट होतात, चकित पडतात की एवढे सुंदर आणि एवढे टिकाऊ बुके पाहायला मिळतात. मी मानसींचे वडील आणि ते परमपिता आणि आमचे जवळचे मित्र पोळ सर यांचंही अभिनंदन करतो की हे या शॉपमध्ये जितके बुके आहेत या बुकेंचे मार्केटिंगचं सगळं कारभार हे सांभाळतात. यांचे अभिनंदन. मी त्यांच्या आईंचे अभिनंदन करतो, कारण त्या घरातल्या जबाबदाऱ्या सगळ्या पेलावून या
आणि.